दोन मित्र होते, एकाचं नाव सूर्य आणि दुसऱ्याचं नाव वारा. सूर्य आणि वारा यांची खूप छान मैत्री होती. ते रोज फिरायला जायचे, खेळायला जायचे आणि एक दिवस ते फिरायला जाताना त्यांना दिसलं एक बोराचं झाड. त्या बोराच्या झाडावरचे टप्पोरे टप्पोरे बोरं बघून त्या दोघांनाही बोरं खाण्याचा मोह झाला. वारा म्हणाला, अरे सूर्या, खायचे का रे बोरं? आणि मग सूर्याने मान डोलावताच वारा जोरजोराने वाहू लागला आणि पटापट बोरं पाडू लागला. दोघांनीही पण बोरं गोळा केली आणि मस्तपैकी खाल्ली. पुन्हा पुढे काही अंतरावर गेल्यावर त्यांना दिसलं चिंचेचं झाड. हिरव्या हिरव्या चिंचा छान झाडाला लागलेल्या होत्या. मग सूर्य म्हणाला, आता मी पाडतो हा चिंचा. म्हणून मग सूर्याने गोटे मारणं सुरू केले चिंचांना. पण झाड इतकं उंच, चिंचा पण उंच, त्याच्यामुळे एकही दगड त्या चिंचेला लागेना आणि एकही चिंच पडली नाही. सूर्य बिचारा दगड मारून मारून थकून गेला. मग वारा म्हणाला, थांब, मी पाडतो आता. आणि मग वारा जोरजोऱ्याने वाहू लागला. त्याबरोबर चिंचा खाली पडायला लागल्या. दोघांनी मिळून चिंचा गोळा केल्या, मस्त पाय पसरून बसले आणि छानपैकी चिंचा त्यांनी खाल्ल्या. आता मात्र वाऱ्याला स्वतःबद्दल खूपच गर्व झाला की आपण या सूर्यापेक्षा खूपच श्रेष्ठ आहे, आपल्याजवळ जास्त शक्ती आहे. त्यामुळे तो जो होता ना वारा, तो नीट नाही वागायचा मग सूर्याशी. सूर्याला पण कळायला लागलं की वारा सध्या बदललाय, तो स्वतःला खूप श्रेष्ठ समजायला लागला आहे. मग एक दिवस दोघं फिरायला जाताना वारा म्हणाला सूर्याला, अरे सूर्या, आपण आता पैज लावूया, तू श्रेष्ठ की मी, बघूया बरं. मग सूर्य म्हणाला, ठीक आहे. मग ते दोघंही एका गावात गेले. एका आंब्याच्या झाडाखाली एक माणूस बसला होता आणि त्यांनी आपल्या अंगावर घोंगडी पांघरलेली होती. वारा म्हणाला सूर्याला, जो या माणसाच्या अंगावरची घोंगडी काढून दाखवेल तोच खरा शक्तिमान, तोच खरा श्रेष्ठ. सूर्य म्हणाला, ठीक आहे, बघूया कोणाकडे जास्त शक्ती आहे, कोण श्रेष्ठ, तू की मी. मग वारा म्हणाला, पहिल्यांदा मी करतो. मग वारा जोरजोऱ्याने वाहू लागला आणि त्या माणसाच्या अंगावरची घोंगडी काढण्याचा प्रयत्न करू लागला.
पण वारा इतका जोरजोराने वाहू लागला तर त्या माणसाला थंडी वाजली आणि त्या माणसाने ती घोंगडी अधिकच घट्ट धरून ठेवली आणि पुन्हा आपल्या अंगाभोवती गुंडाळून घेतली. जोरजोऱ्याने जोरजोऱ्याने वारा वाहिल्यामुळे बिचारा वारा थकला, पण त्या माणसाने आपली घोंगडी काही काढली नाही. आता सूर्याची पाळी आली आणि मग सूर्य समोर आला आणि त्यांनी आपल्या प्रखर किरणांनी त्या माणसांना गरमी करायला सुरुवात केली. आपली प्रखर किरणं त्या माणसाच्या अंगावर टाकली. त्या माणसाला गरमी व्हायला लागली. हळूहळू त्यांनी आपली घोंगडी सैल केली. मग सूर्याने आपलं किरण अधिकच प्रखर केली, अधिकच प्रखर केली की त्या माणसाने घोंगडी काढूनच ठेवली. मग सांगा, कोण जिंकलं? सूर्य जिंकला की वारा? सूर्य पैज जिंकला. आणि वाऱ्याला जो गर्व झाला होता ना, तो हरला. मग यावरून आपण काय शिकलो? गर्व करायचा नाही, गर्वाचं घर खाली. मग आवडली का तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.